राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट शिवस्वराज्य यात्रेचे नगरला आगमन. शिवस्वराज्य यात्रेला नगरकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल डॉक्टर अनिल आठरे यांनी मानले आभार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्यातर्फे नगर जिल्ह्यात शिवराज्य यात्रेचं आगमन होत आहे. नंदनवन येथे सकाळी साडे दहा वाजता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी प्रमुख उपस्थितीत नामदार जयंतराव पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके आदी उपस्थित होते. शिवस्वराज्य यात्रा संपन्न होणार आहे, तर या यात्रेला नगरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली. या संदर्भात डॉक्टर अनिल आठरे यांनी सर्व नगरकरांचे आभार मानलेत.
आघाडीचं सरकार सत्तेवर येईल हे आता महाराष्ट्रभर फिरल्यावर आमच्या ध्यानात आलंय आणि आमचा आत्मविश्वास वाढलाय. लोक प्रचंड आम्हाला पाठिंबा देत आहेत. सत्तेत आल्यानंतर मी महाराष्ट्रातल्या भगिनींना एवढाच विश्वास देतो की आमचं सरकार महाविकास आघाडीचं कायद्यामध्ये दुरुस्त्या करेल, पोलिसांच्या जबाबदाऱ्या आणि पोलिसांचं काम याच्यात सुधारणा करू, पण महाराष्ट्रातल्या आमच्या आया बहिणीच्या कुणाच्याही केसाला धक्का लावण्याची ताकद कुठल्याही गुंडाची होणार नाही. ही व्यवस्था आमचं सरकार आल्यानंतर.
जी सभा होती त्याच्यामध्ये सर्व लोकांनी नगर शहरातल्या खूप चा चांगला प्रतिसाद दिला आणि मी सगळ्यांचा आभारी आहे का त्यांनी मी जे आव्हान दिलं होतं त्याला चांगला प्रतिसाद देऊन अतिशय मोठ्या संख्येने लोक हजर राहिले आणि इथं सगळे मोठे नेते आले होते. जयंतराव पाटील, अ- अमोल कोल खासदार अमोल कोल्हे, नंतर खासदार अ, निलेश लंके, मेहबूब शेख यूथचे अध्यक्ष, नंतर का काकडे साहेब इत्यादी मो पार्टीतले मोठे नेते इथं हजर होते आणि त्यांनी मार्गदर्शन केलं आणि लोक सगळ्या लोकांनी शांतपणे ऐकून घेतलं. आणि असंच आम्हाला आपण सगळ्यांनी अ, प्रतिसाद द्यावा आणि सहकार्य करावे आणि इथून पुढं आपण पॉझिटिव्ह वाटचालीवरती जाऊ आणि हे शहराचं भलं कसं होईल याच्याकडे लक्ष देऊ.